ज्योतिषशास्त्रानुसार Kark राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे. व्यक्तीच्या कुंडलीत चंद्राची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण चंद्राचा संबंध हा मन आणि भावनांशी आहे. कुंडलीत चंद्र कमकुवत असेल तर मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. चंद्र मजबूत असेल तर सकारात्मकता, आनंद, समृद्धी आणि सुदृढ आरोग्याचा कारक ठरतो. ज्योतिषशास्त्रानुसार Kark ही जलतत्वाची रास, त्यामुळे जलप्रमाणे या राशीच्या लोकांचा स्वभाव देखील चंचल असतो. असे असले तरी जे काम हाती घेतात ते छान प्रकारे करून दाखवतात. Kark राशीचे लोक चंचल स्वभावाचे असले तरी फार महत्त्वाकांक्षी नसतात, मात्र त्यांना प्रगती नक्कीच आवडते. हे लोक शांत, संयमी आणि कुटुंब वत्सल असतात. कुटुंबाच्या सदस्यांसह ते त्यांच्या भोवतालच्या लोकांची देखील काळजी घेतात. अशा या Kark राशीचे फेब्रुवारी 2025 चे मासिक Rashi bhavishya कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. फेब्रुवारी 2025 हा महिना Kark राशीसाठी संमिश्र ठरण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखण्याचे आव्हान पेलावे लागू शकते. तुमच्या प्रेमसंबंधात नवीन अध्याय सुरू होऊ शकतो, परंतु सावधगिरीने पुढे जाणे आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आणि आरोग्याची काळजी घेणे देखील या महिन्यात महत्त्वाचे असेल. या काळात तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. याशिवाय सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनुभवी लोकांना भेटण्याची संधी मिळेल, जी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. त्यांच्या सल्ल्याने आणि मार्गदर्शनाने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. या महिन्यात तुम्हाला प्रगतीच्या नवीन संधी मिळतील आणि तुमचे अपूर्ण काम पूर्ण होईल. हा महिना तुमच्यासाठी नवीन सुरुवात करण्याची संधी घेऊन आला आहे, त्यामुळे तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नशील राहा. फेब्रुवारी 2025च्या सुरुवातीला तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. इतरांच्या वादात विनाकारण हस्तक्षेप केल्याने तुमच्या महत्त्वाच्या कामावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता वाढू शकते. या महिन्यात तुमच्या स्वभावात शांतता आणि स्थिरता आणण्याचा प्रयत्न करा. रागावून आणि आवेगपूर्ण होऊन महत्त्वाचे नातेसंबंध खराब करू नका. आर्थिक बाबतीतही सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. जर तुमच्याकडे प्रवासाची योजना असेल तर ती पुढे ढकलणे उचित ठरेल. प्रवास करायचा असेल तर नीट नियोजन करा आणि काळजीपूर्वक प्रवास करा. फेब्रुवारी 2025 मध्ये वैयक्तिक जबाबदाऱ्यांमुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यात काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. तथापि कामाच्या ठिकाणी आपले कर्मचारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध राखणे महत्त्वाचे असेल.
या महिन्यात तुम्हाला तुमच्या टीमसोबत एकत्र काम करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांची काम करण्याची क्षमता वाढेल. तसेच दूरच्या ठिकाणांसोबत नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित करता येतात. नोकरदारांनी आपली कागदपत्रे जपून ठेवावीत, त्यामुळे अधिकाऱ्यांची नाराजी टाळता येईल. तुमच्या कामात चौकसपणा आणि संस्थात्मक कौशल्य दाखवणे महत्त्वाचे ठरेल. फेब्रुवारी 2025 मध्ये तुमच्या घरात आनंद, शांती आणि सौहार्दाचे वातावरण असेल. प्रेमसंबंधांमध्ये एक नवीन अध्याय सुरू होऊ शकतो, कारण तुमचे प्रेमसंबंध कुटुंबाच्या मान्यतेने विवाहात बदलू शकतात. या महिन्यात जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे तुमच्या घरात उत्साहाचे वातावरण असेल. घरात आनंदाचे आणि हास्याचे वातावरण राहील. महत्त्वाच्या मुद्द्यांवरही सकारात्मक चर्चा होईल, ज्यामुळे तुमचे नाते आणखी घट्ट होईल. फेब्रुवारी 2025 मध्ये बदलत्या हवामानामुळे तुमची दैनंदिन दिनचर्या संतुलित आणि शिस्तबद्ध ठेवा. विशेषतः उच्च पातळीचे प्रदूषण असलेल्या भागात जाणे टाळा, कारण याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या महिन्यात सांधेदुखी वाढू शकते, त्यामुळे नियमित व्यायाम करा आणि आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला आधीच काही आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुमचे उपचार सुरू ठेवा. या महिन्यात तुमच्या आरोग्याला प्राधान्य देणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असेल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना काहीतरी नवीन शिकण्याचा असेल. या महिन्यात तुम्ही काहीतरी नवीन शिकू शकाल, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. काही विशेष कामासाठी तुम्हाला तुमच्या शहराबाहेर प्रवास करावा लागू शकतो. या महिन्यात तुम्हाला वादाचे प्रसंग टाळावे लागतील. नातेवाईकांशी समन्वयाचा आभास असू शकतो. आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. सकारात्मक विचार करून पुढे जावे लागेल. न्यायालयीन प्रकरणांमध्ये गुंतागुंत वाढू शकते. धार्मिक कार्याकडे तुमचा कल कमी होऊ शकतो. घरातील मोठ्यांचा आदर करावा. या महिन्यात तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. समाजात प्रतिष्ठा राहील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाईल. प्रेम प्रकरणात काही अडचणी येऊ शकतात. मुलांच्या बाजूने विशेष अडचणी येणार नाहीत. या महिन्यात कर्क राशीला नशीब चांगले साथ देईल. उत्पन्न चांगले राहील. कामाच्या ठिकाणी तणावमुक्त वातावरणातून तुम्हाला सहकार्य मिळेल. व्यवसायात भरभराट होत राहील. नवीन लोकांशी संपर्क साधला जाईल. नवीन संसाधने खरेदी करण्याची योजना आखली जाईल. घराबाहेर खाण्याची पिण्याची मौजमजा करण्याची संधी मिळेल. कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तुम्ही तुमची हुशारी आणि कार्यकुशलता वापरावी. हे तुम्हाला संकटापासून वाचवायला मदत करेल. या महिन्यात कर्क राशीला दूरच्या यात्रेचे योग बनतील. कुणी विपरीत मित्रांसोबत दूरच्या यात्रेला योग बनवू शकतात. यात्रेच्या वेळी कुणी खास मित्रता होऊ शकते. हा महिना मौज मस्तीत व्यतीत होऊ शकतो. यासोबतच काही धर्मकार्याची कार्यही तुम्ही करू शकतात.
कौटुंबिक संबंध मधुर राहतील. वैवाहिक संबंधातही उत्तम असाल, परंतु काही समस्याही समोर येतील. प्रेमसंबंधासाठी महिना चढ भरलेला राहील. विद्यार्थ्यांसाठी चांगली वेळ राहील. तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात सन्मानित केले जाऊ शकते. तुम्ही खूप मेहनतही कराल, यामुळे तुम्हाला भरपूर प्रशंसाही मिळेल. या महिन्यात Kark राशीच्या लोकांनी तुम्ही चंद्रदेवाच्या बीजमंत्राचा जप केला पाहिजे.